सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 75% त्याचप्रमाणे 25% पीक विमा गुरुवारपासून वाटप ज्या सुरू होणार आहे, तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. खरीप आणि रब्बी पीक विमा तर या जिल्ह्यांमध्ये आता मिळणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर 75% त्याचप्रमाणे 25% कोणत्या जिल्ह्यात पीक विमा इथं जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ते जे काही गुरुवारपासून म्हणजे उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथे पीक विमा जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर त्याचं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला live प्रूफसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे ज्वारी यासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे हो, कोणत्या तारखेला तुमचा पीक विमा इथं जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. यावरती सविस्तर व्हिडिओज जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर तर असे जे काही दुष्काळी जाहीर जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. हो, बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमासुद्धा जमा झालेला आहे. तर येत्या गुरुवारी म्हणजे गुरुवारला पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. जर तुम्हाला रब्बी पीक विमा अप्रुव्हल झाला की नाही ते चेक करायचं असेल, जर तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, क्रोम ब्राउझरवरती जाऊन तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे. फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या मोबाईलवरचा OTP टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं दाखवण्यात येईल की टोटल क्लेम किती झालेला आहे, तुम्हाला किती रक्कम मिळालेली आहे व कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यामध्ये तुमची रक्कम जमा झालेली आहे. सविस्तर माहिती तुम्हाला तिथं बघायला मिळेल. किंवा काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.